जो बंद पुकारला होता परंतु आज शांतता कमिटीची जी मीटिंग झाली तिथे मुस्लिम समाज पण तेवढ्याच मोठ्या संख्येने होता आणि हिंदू समाज पण तितक्याच संख्येने मोठा होता तिथे सर्वांनी एकमतानी एक, एक दिलानी जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी असं एकमत झालं आणि पोलीस प्रशासनातर्फे आपल्याला लेखी आश्वासन देण्यात आलं सोमवारी जो बंद केला होता तो आम्ही सर्व सर्वांना विनंती करतो की तो, तो माघार घेतलेला आहे सोमवारी कुठलाही बंद पुकारल्या जाणार नाही आणि जी घटना झाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वक्तव्य केलेला माणसावी माणसावर कडकात कडक कारवाई करण्यात येईल आज यहाँ शांतता कमेटी की मीटिंग हुई बहुत तफसील के साथ एसपी साहब ने जो पिछले तीन चार दिनों से हादसा हो रहे थे हमारे शहर में उसके ऊपर रोशनी डाली और जो भी आरोपी है उनके ऊपर कानूनी कार्रवाई भी की गई उनको अरेस्ट भी किया गया लिहाजा मैं जगताप भाई का भी बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने यहाँ शांतता कमेटी के अंदर एस साहब को यकीन दिलाया कि सोमवार के दिन पीर के दिन जो शहर बंद बुलाया गया था उसको इन्होंने वापस लिया है क्योंकि बंद इसलिए पुकारा जा रहा था कि आरोपी अटक नहीं है लेकिन जब महित माहिती मिली कि आरोपी ऑलरेडी अटक किया गया है और उस पर कड़क कार्रवाई की जा रही है तो बंद जो है वापस लिया गया है मैं तमाम ही अहबाब से ये गुजारिश करूंगा कि सोशल मीडिया पर किसी भी धर्म के खिलाफ दिल दुखाने वाली कोई भी पोस्ट वायरल न करें बंद के ताल्लुक़ से भी कोई पोस्ट वायरल न करें इसी तरीके से जो भी अहबाब गलत पोस्ट वायरल कर रहे हैं कानून उन पर कार्रवाई करेगा लिहाजा खास खासतौर से फिर नौजवानों से अपील करूंगा कि अपने जज्बात पर कंट्रोल रखते हुए सोशल मीडिया का सही इस्तेमाल करें, कोई भी गलत बात या अफवाहों के ऊपर ध्यान न दें। अगर कोई गलत चीज़ आपको नजर आती है तो उसको आगे फॉरवर्ड करने के बजाय पुलिस प्रशासन तक उसको पहुंचाए और उस पर कार्रवाई इंशाल्लाह प्रशासन की तरफ से की जाएगी नंदुरबार जिल्हा पोलीस मी कळू इच्छितो की दोन दिवसापूर्वी एक आक्षेपार्ह पोस्ट मुळे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि संबंधित आरोपी यांच्या विरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करण्यात आली होती सगळ्या मुलगा अल्पवयीन असल्याने त्यांच्या विरुद्ध जे प्रचलित कायदा आ, आ, आहे त्या अन्वये कारवाई करण्यात आली होती त्यानंतरही त्या, त्या पोस्टचे विरुद्ध काही इतर समाजाचे लोकांनी वेगवेगळी आक्षेपारी पोस्ट केलेली आहे आणि त्यामध्येही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे एकंदरीत अशा पद्धतीच्या आक्षेपारी पोस्ट करून एक अशांतीचा वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु त्यांच्यामध्ये जे जे लोकांनी अशा आक्षेपारी वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध नंदुरबार पोलीस विभागाकडून प्रचलित कायदान्वय कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या सर्वांना आमची सूचना आहे कुठल्याही प्रकारच्या आपण आक्षेपार्ह पोस्ट किंवा व्हिडिओ जर प्रसारित केला तर आपल्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल आणि अशा पद्धतीचे कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता सर्व नागरिकांनी जबाबदारीने सोशल मीडियावर आपले जे काही म्हणणे आहे ते मांडावी आणि आपले जे काही फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे त्याचा वापर करावी आज रोजी शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती कारण सोमवारच्या दिवशी काही संघटने यांनी या गुन्ह्याच्या अनुषंगाने बंद करण्याचा कॉल दिला होता आ, ते सर्वांना समजून सांगितलेलं आहे आणि त्या सर्वांना या गुन्ह्यामध्ये जे काही प्रगती झालेली आहे त्याबद्दलही अवगत केलेलं आहे आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्व जे काही समाजातले लोक आहे प्रतिष्ठित नागरिक आहे शांतता समिती सदस्य आहे त्या सर्वांना आज रोजी बोलवून त्यांच्यासोबत एक सक्रिय बैठक घेण्यात आलेली आहे आणि सर्वांचं फीडबॅक घेतलेलं आहे आणि सर्व नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता काही आपल्याला अनुचित वाटत असल्यास सरळ पोलीस विभागाशी संपर्क करावा काही तक्रार असल्यास डायल वन वन टूवर नक्की आपली जे काही तक्रार आहे आक्षेप आहे ते नोंद करावा आणि जे लोक सोशल मीडियावर आक्षेपारे पोस्ट किंवा वक्तव्य करण्यामध्ये मा मागे होत नाही त्या सर्वांना आमची कडक वॉर्निंग आहे आपल्या आपल्यावर आमची नजर आहे आणि आपण जर आक्षेपार्ह काही पोस्ट केले तर आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्यांमुळे कडक कारवाई होणार आहे हेही सांगू इच्छितो त्यांना या गुन्ह्यामध्ये जे काही प्रगती होती त्यांना त्याबद्दल काही संभ्रम होता ती क्लॅरिफाय करण्यात आलेला आहे आता त्यांनी मागे घेतो असे आम्हाला कळविले आहे आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये जे प्रगती होती त्याबद्दलही आम्ही त्यांना एक क्लॅरिफिकेशन देणार